नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. रिक्षा टॅक्सी चालकांनी हा जरूर व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता येणाऱ्या काळात लवकरच रिक्षाची परमिट बंद होईल. आता ऑनलाईन जे इरादापत्र मिळणार आहेत त्याच्यात तुमचे सर्व पेपर अपलोड करावे लागणार आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. की आओ जाओ घर तुम्हाला असं नाही, ऑनलाईनच ते इरादापत्र मिळणार आहे, तिथं कोण माणूसच नसणार नाही आणि RTO अधिकारी संगणकावरती तुमचे पेपर तपासतील आणि संगणकाच्या माध्यमातूनच तुम्हाला ऑनलाईन परीक्षासुद्धा होईल. एक पॅरेग्राफ मराठी भाषेचा लिहायचा, हे मात्र लक्षात ठेवा. येणाऱ्या काळात ऑनलाईनला रिक्षा टॅक्सीची इरादापत्र मिळतील, म्हणजे ते हा व्यवसाय स्थानिकांचा आहे, त्या व्यवसायात सुधारणा बी होईल आणि मागील त्याला परमिट मिळेल. पण ज्याच्याकडं योग्य कागदपत्र आहे, ज्याला खरोखर रिक्षा परवान्याची गरज आहे, त्यालाच हे परवाने ऑनलाईन संगणकाच्या माध्यमातून मिळतील, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि हा चांगला मनमानी गुरु लोकांच्या हिसाबानं RTO अधिकाऱ्यांच्या मर्जीनं ही दिली जाणारी रिक्षाची परमिट ह्याला निर्बंध बसतील. हे प्रकरणच न्यायप्रविष्ट आहे आणि ही याचिका खारिज करणं आणि कायमचा निकाल लावणं हा याच्या पाठीमागचा उद्देश असून या ऑनलाईन फंक्शनमुळंच महाराष्ट्रातून कायमचा रिक्षा टॅक्सी परमिटचा वाद हा संतुष्ट होईल की ऑनलाईनला मौखिक परीक्षासुद्धा घेता येते, ऑनलाईनला लिखित परीक्षा घेता येते. म्हणजे मराठीचा पॅरेग्राफ एक लिहावा लागणार कॅमेऱ्याच्या समोर बसून, आणि त्यालाच येणाऱ्या काळात रिक्षा टॅक्सीची परमिट मिळतील. आणि संगणकात सुद्धा सॉफ्टवेअरमध्ये ह्या सुधारणा होतील. आता सुधारणा झालेल्या आहेत, पण RTO अधिकारींना त्याचं काही पडलेलं नाही, कारण पैसे मिळतात त्यांना, म्हणून ते धनाना काम करतात. पण पुन्हा जरी RTO अधिकाऱ्यानं मनमानी करण्यासाठी गेला, त्यानं कितीही क्लिक केली तरी ते इरादापत्रच बाहेर निघणार नाही. जर त्याचे पेपर अपलोड कनेक्ट असतील ऑनलाईनला तरच ते क्लिक होणार. म्हणजे तुमचं आधार कार्ड लिंक हवा आहे, पॅन कार्ड लिंक हवा आहे, राशन कार्ड लिंक हवा आहे, ह्या सगळ्या गोष्टी लिंक असतील तरच अधिकाऱ्यानं क्लिक केल्यावर निघणार, नाहीतर अधिकाऱ्याचा सुद्धा निष्क्रिय अधिकारी सुद्धा होणार. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. येणाऱ्या काळात पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं रिक्षा टॅक्सीची परवाने लवकरच मिळणार आणि मनमानी RTO अधिकाऱ्यांना हवी तशी परमिट वाटणाऱ्यांना चांगली संगणकाच्या माध्यमातून लगाम बसणार आहे. वन क्लिक परमिट, 12 कागदपत्र जर त्याच्यात अपलोड असतील तरच ती क्लिक होणार आणि ही सगळी तुमची कागदपत्र लिंक असतील तरच त्याला हे परमिट मिळणार. इथून पुढं परमिट तुम्हाला संघर्ष करूनच मिळणार आहे. काय बरीचशी लोक गुरु बिरू म्हणतात, त्यांचे रिक्षावाल्यांचे गुरुसुद्धा म्हणतात, अभी क्या परमिट क्या है, परमिट क्या है, यही बात. तो प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकांना लक्षात ठेवा, येणाऱ्या काळात ऑनलाईन फेसलेस सेवेनं QR कोडवालं रिक्षा टॅक्सीचं परमिट मिळाल. ऑनलाईनच तुम्हाला परीक्षा द्यावी लागणार, ऑनलाईनच मौखिक भाषा होणार आणि जवळजवळ 13 पेपर हे तुम्हाला अपलोड करावे लागतील. त्याच वेळी ते RTO अधिकाऱ्याला क्लिक होणार, नाहीतर तुमचं इरादापत्र ते भरलेले फॉर्म ऑनलाईनलाच राहणार. ज्याचे कागदपत्र क्लिक होतील त्याला ताबडतोब इकडं अपलोड करायचं आणि इकडं परमिट घ्यायचं. तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा ते येणार, QR कोडवालं परमिट आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.